लोकसभा निवडणूक 2024 तांबळगाव उपस्थित असलेले सर्व मान्यवर, शिवसेनेचे नेते जगदीशजी चौधरी, शिवसेना तालुका प्रमुख मच्छिंद्र धुमाळ, उपजिल्हा प्रमुख महेशजी नवले, आमचे बंधू अमितजी मांगरे, उपस्थित सर्व मान्यवर. लोकसभा निवडणूक 2024 आपल्याला खरी निवडणूक लढायची आहे. ती जे मोदी सरकारचे खासदार बोलत आहेत की आपल्याला संविधान बदलायचंय. संविधान बदलायचं म्हणजे काय करायचंय? जे तुम्हाला आम्हाला हक्क दिले आहेत ते हक्क तुमच्याकडून हिसकावून घ्यायचे आहेत. म्हणजे त्यांना इथं हुकुमशाही आणायची आहे की जे लोकशाहीच्या मार्गाने जे आपल्याला मूलभूत सुविधा असू द्या, काही असू द्या, त्याच्यावर ते गदा आणून ते आपले हक्क छिनून घेणार आहेत. सर्वात इथं तांबळगावामध्ये प्रामुख्याने उपस्थित असलेले शेतकरी, तुम्हाला आठवत असेल की मोदी सरकारने जे पंजाब हरियाणाचे शेतकरी होते त्यांच्यावर 7-8 महिने कसे त्यांच्या रस्त्यामध्ये खिळे ठोकले, त्यांच्यावर वायुअश्रू धरून त्यांना कसा त्रास झाला, किती बळी दिले, तर ते कलम रद्द केले किती महिन्यानंतर, 8 महिन्यानंतर. 2014 मध्ये तुम्ही आम्ही सर्व ज्ञात असाल की भाजप सरकार, जुमला पार्टीने आपल्याला खूप मोठे स्वप्न दाखवले गेले की महागाई कमी होणार, भ्रष्टाचार कमी होणार. झाली का महागाई कमी? महागाई कमी झाली. जो सिलेंडर 400 रुपयाला भेटत होता तो 1000 रुपयाला भेटतोय. पेट्रोलचे दरवाढ दुप्पट झाले, पण आपल्याला काही ते स्वप्न पूर्ण झालेलं नाही. आताही ते आपल्याला स्वप्न दाखवत आहेत की 2036 मध्ये आम्ही हे बनू, आम्ही ते बनू. आपण या भूलथापेला अजिबात विसरायचं नाही. आता एक मध्ये जे मी सांगितलं, त्यांनी आता एक नवीन व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी चालू केली आहे. ते आपल्याला त्या भूलथापामध्ये बोलवत आहेत. ते दाखवत आहेत, हिंदू मुस्लिम दाखवत आहेत. मणिपूरमध्ये जे झालं तेव्हा त्यांना नाही दिसलं की आदिवासी समाजाच्या महिलाला तुम्ही नग्न करून तिच्यावर अत्याचार केले, पण आपल्यापर्यंत पोहोचता पोहोचता 2 वर्ष 2 महिने लागले. कसं आहे की अत्याचार तिथं मोदींना जायला वेळ नाही, पण आता मोदी प्रत्येक प्रचारामध्ये सभा घेतात आणि सांगतायत की आएंगे तो मोदी. त्यांना 2024 मध्ये 400 पारचा आकडा माहिती झाला, पण 2014-19 साली पुलवामामध्ये जे RDX आलं ते अजून मिळालेलं नाही. मग RDX आलं कुठून हे कळत नाही, पण त्यांना 2024 ला कळते की ते 400 पार जाणार आहे. म्हणून आपण सर्व सुज्ञ नागरिक आहेत. या गावातील युवकांनी जे भाषण केलं, एक चांगलं असं भाषण की त्यांनाही माहित आहे की राज्यामध्ये आणि देशामध्ये काय चाललेलं आहे आणि आपल्याला काय करायचं आहे. त्यामुळे सर्वांनी या 13 तारखेला आपल्या महाविकास आघाडीचे भाऊसाहेब वाकचौरे यांना मशाल चिन्ह, हे मशाल चिन्ह आपल्या गावागावात घराघरात सगळ्यांना सांगायची की आपल्याला मशाल चिन्हावर बटन दाबून पूर्ण बहुमताने आपल्याला निवडून द्यायचे. मला अपेक्षा आहे तुम्ही मशाल चिन्हाला देऊन भरघोस मताने भाऊसाहेब वाकचौरे यांना निवडून द्याल. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.